आपल्या आयुष्यात कधी काय होईल हे सांगता येत नाही. मित्राची पोलीस भरतीमध्ये निवड झाली म्हणून जेवणाची पार्टी करण्यासाठी हे चार मित्र गेले होते. परंतु यांच्यासोबत काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. लातूरच्या कारेपूर गावातील तरुण अजिम पाशमिया शेख याची पुण्यातील दौंड येथे SRPA पदावर निवड झाली होती. याचाच आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सोमवारी रात्री कारेपूर गावातील सहा मित्र कारने बीडच्या जवळच्या मांजर सुंबा येथे गेले होते. जेवणाची पार्टी झाल्यानंतर ते सर्वजण संभाजीनगर ते लातूर राष्ट्रीय महामार्गावरून परत येत होते. त्यावेळी बीड जिल्ह्यातल्या वाघाळा पाटी येथे कार आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये चार तरुणांचा जागीच मृत्यू झाला. बालाजी शंकर माने, दीपक दिलीप सावरे, फारुख बाबू मिया शेख आणि ऋतिक हनुमंत गायकवाड यांचा मृत्यू झालेला आहे. तर अजीम पाशमिया शेख व मुबारक सत्तार शेख हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकाच गावातील चौघांचा मृत्यू झाल्यामुळे शोकाकुळ कारेपुरात चूल पेटली नाही. अपघातात मृत्यू झालेल्यांपैकी बालाजी 2 दिवसात बाबा होणार होता. या अपघातात ठार झालेल्या बालाजी मानेची पत्नी बाळंतपणासाठी गावी गेलेली असून डॉक्टरांनी 2 दिवसानंतरच तारीख दिलेली आहे. तर 4 बहिणीनंतर जन्मलेला फारुख शेखच्या निधनाने घरातील कर्ता मुलगा गेल्यामुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कारेपूर येथील बालाजी माने या 27 वर्षीय तरुणाचे गतवर्षी लग्न झाले होते. पुढील 2 दिवसात डॉक्टरांनी त्याच्या पत्नीला बाळंतपणासाठी तारीख दिलेली होती. बाप होण्याचे स्वप्न लवकरच साकार होणार होते, पण त्याचपूर्वी त्याचा मृत्यू झाला. तर दुसरीकडे 4 बहिणीनंतर जन्मलेला फारुख शेख या 30 वर्षीय युवकाला 1 वर्षाची मुलगी आहे. तर 28 वर्षीय दीपक सावरे याला 1 वर्षाचा मुलगा असून ज्या गाडीचा अपघात झाला ती गाडी चालवून तो घर चालवत होता. तर अविवाहित असलेला 27 वर्षीय युवक ऋतिक गायकवाड हा शेती आणि टोमॅटोचा व्यवसाय करत होता.